नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कुरनूर धरण हे अक्कलकोट तालुक्याची वरदायिनी आहे. गेल्या वर्षी हे धरण पूर्ण क्षमतेने भरलं नसल्याने तालुक्यात तीव्र पाणी टंचाई झाली होती. यंदा मात्र अक्कलकोटकरांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून दर्गनहळी जलकुंडातून दर्शनहाळ जवळील हरणा नदीत एकरूप योजनेचे पाणी सोडण्यात येत आहे. शंभर क्युसेक प्रतिसेकंद या वेगाने हे पाणी करून धरणात मिसळत आहे. धरणात उजनीचे पाणी सोडण्याअगोदर चौतीस टक्के पाणी साठा होता. यात सेहेचाळीस टक्केहून अधिक पाणी आता मिसळले आहे. सद्यस्थितीत आठशे बावीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा क्षमता असलेल्यावरून धरणात शुक्रवारी सकाळपर्यंत सहाशे अठ्ठावन्न दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. बोरी आणि हरणा या दोन्ही नद्या चांगल्याच प्रवाहित झाल्या आहेत. यामुळे धरण लवकरच शंभरी गाठणार असल्याचे सध्याचे चित्र आहे. या धरणावर अक्कलकोट तालुक्यातील तीन नगरपालिकांसह जवळपास बावन्न गावांचा पाणी पुरवठा अवलंबून आहे. धरण पूर्ण कधी भरेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या धरणावर हजारो शेतकऱ्यांची शेती अवलंबून आहे. धरण शंभर टक्के भरणार असल्याने शहरी भागातील नागरिकांसह शेतकरी आनंदात आहे.
वरुण राजाच्या कृपेने कुरनूर धरण हे शंभर टक्के भरत आलेला आहे व त्यामुळे शेतकऱ्यात आनंदाचा वातावरण झालेलं आहे व त्यामुळे अक्कलकोट पाण्याचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे.